शासकीय विश्रामगृह नांदेड येथे शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांना किसान जन आंदोलनाच्या वतीने शेतकऱ्यांसंदर्भात निवेदन करण्यात आले सादर. किसान जन आंदोलन भारत संस्थापक अध्यक्ष सचिन कासलीवाल यांच्याकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार आज गुरुवार दिनांक 12 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी नांदेड शहरातील शासकीय विश्रामगृह येथे शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांना किसान जन आंदोलनाच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासंदर्भात संस्थापक अध्यक्ष सचिन कासलीवाल यांनी भेट घेऊन चर्चा केली आणि निवेदन सादर केले आहे. या निवेदनात म्हटले आहे की अतिवृष्टीमुळे नांदेड जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून सरसकट पंचनामे करून त्यांना आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करावे. यासह प्रिन्सिपल प्रमाणपत्र नसणाऱ्या कीटकनाशक विक्री करणारे कंपनी, डिस्ट्रीब्युटर आणि डीलर यांच्याबद्दलही त्यांनी म्हटले आहे.
या संदर्भात 23 सप्टेंबर रोजी शेतकऱ्यांचा भव्य असा मोर्चा नांदेडमध्ये काढणार असल्याचेही म्हटले आहे.